Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ लोकशाही मराठीच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळालंय. केंद्र सरकारच्या दडपशाहीचा या निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. तर लोकशाहीवरील बंदी ही तात्काळ हटवण्याची मागणी या दरम्यान करण्यात आली आहे. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ लोकशाहीच्या पाठीशी आहे. लोकशाही चॅनलवरील बंदी तात्काळ उठवण्यात यावी अशी मागणी करणारे निवेदन जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. कागदपत्र अपूर्णतेचं कारण देत सरकारने 30 दिवसांकरिता लोकशाही चॅनलवर बंदी घातली. लोकशाहीवर घातलेली बंदी म्हणजे माध्यमांची गळचेपी असल्याची प्रतिक्रिया जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने यांनी दिली.
Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने लोकशाही पॅनलला जे 30 दिवसांसाठी शासनाने बंद करायचं ठरवलंय त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही निषेध पत्र दिलेलं आहे आणि हे निवेदन आम्ही कलेक्टरला दिलेलं आहे. कलेक्टर म्हणाले की मी शासनाला ताबडतोब कळवतो आपल्या भावना, त्या संदर्भामध्ये आम्ही शासनाशी बोलतो आणि मग आपल्याला कळवतो असं जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन घेताना सांगितलं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.